shirdi loksabha मतदारसंघ अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लोकसभा मतदारसंघांपैकी एक असलेल्या shirdi loksabha मतदारसंघावर माध्यमांचं तेवढं लक्ष जात नाही. सोबतच हा मतदारसंघ तितकासा चर्चेत सुद्धा नसतो. पण या लोकसभा मतदारसंघात यावेळी रंगतदार लढत होणार आहे. shirdi loksabha मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून इथले विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे आपल्या विजयाची हॅट्रिक करण्यासाठी मैदानात आहेत, तर त्यांच्यासमोर आव्हान असणार आहे महाविकास आघाडीच्या Bhausaheb Wakchaure यांचं. त्यामुळे शिर्डीतील सामना हा शिवसेना विरुद्ध उबाठा गट असा असणार आहे. त्यासोबतच राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध बाळासाहेब थोरात हा राजकीय संघर्षही या निमित्ताने पुन्हा एकदा चर्चेत येईल. त्यामुळेच MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेतील आजच्या भागात आपण shirdi loksabha मतदारसंघाचा इतिहास आणि सद्यस्थिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. shirdi loksabha मतदारसंघात कुणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपल्याला shirdi loksabha मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घ्यावा लागेल. shirdi loksabha मतदारसंघात अकोले, संगमनेर, shirdi, कोपरगाव, श्रीरामपूर आणि नेवासा हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यातील shirdi विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्राचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपचे आमदार आहेत, तर संगमनेर विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब थोरात आणि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून लहू कानडे हे दोन काँग्रेसचे आमदार आहेत. त्यानंतर अकोले विधानसभा मतदारसंघातून किरण लहामटे आणि कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून आशुतोष काळे हे दोन अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर नेवासा विधानसभा मतदारसंघातून शंकरराव गडाख हे उबाठा गटाचे आमदार आहेत. म्हणजेच या मतदारसंघात Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आणि भाजपचा एक असे तीन आमदार महायुतीचे आहेत, तर काँग्रेसचे दोन आणि उबाठा गटाचा एक असे तीन आमदार महाविकास आघाडीचे आहेत. यावरून आपल्या लक्षात येईल की shirdi loksabha मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांमध्ये युती आणि आघाडीची ताकद समसमान आहे. शिर्डीतील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आपण थोडक्यात जाणून घेऊया. shirdi loksabha मतदारसंघ हा दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेत निर्माण झालेला मतदारसंघ आहे. याआधी shirdi loksabha मतदारसंघाचं नाव कोपरगाव लोकसभा मतदारसंघ असं होतं. त्यामुळे आधी आपल्याला कोपरगाव लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहावा लागेल. कोपरगाव लोकसभा मतदारसंघाचा इतिहास हा बाळासाहेब विखे पाटलांच्या अवतीभोवतीच फिरतो. बाळासाहेब विखे पाटील कोपरगाव लोकसभा मतदारसंघातून सात वेळा खासदार झाले. या लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळी बाळासाहेब विखे पाटील हेच कोपरगाव लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते. पुनर्रचनेनंतर या लोकसभा मतदारसंघाचं नाव shirdi झालं. त्यासोबतच हा लोकसभा मतदारसंघ राखीव झाला.
हा मतदारसंघ स्थापन झाल्यापासून shirdi lok sabha मतदारसंघात आतापर्यंत दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा तीन लोकसभा निवडणुका पार पडल्यात. या तिन्ही लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचा विजय झालाय. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेनं या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी एक लाख बत्तीस हजार मतांनी विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाऊसाहेब वाकचौरे यांचं तिकीट कापून शिवसेनेनं सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेल्या भाऊसाहेब वाकचौरे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवली, पण त्यांना शिवसेनेच्या सदाशिव लोखंडे यांच्याकडून दोन लाख मतांनी पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही शिवसेनेनं सदाशिव लोखंडे यांनाच उमेदवारी दिली. यावेळी सुद्धा सदाशिव लोखंडे यांनी काँग्रेस उमेदवाराचा एक लाख वीस हजार मतांनी पराभव केला. जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला आव्हान देत केलेल्या बंडात सदाशिव लोखंडे यांनी एकनाथ शिंदेंची साथ दिली. त्यामुळे या मतदारसंघातून सदाशिव लोखंडे यांनाच शिवसेनेकडून उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झालं होतं. तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा उबाठा गटाकडे गेली. त्यामुळे उमेदवारीसाठीच शिवसेनेतून नाराज होऊन काँग्रेसमध्ये गेलेले भाऊसाहेब वाकचौरे पुन्हा एकदा उबाठा गटात सहभागी झाले. उबाठा गटाने सुद्धा त्यांना उमेदवारी दिली आणि पुन्हा या लोकसभा मतदारसंघात दोन हजार चौदा सारखीच लोखंडे विरुद्ध वाकचौरे अशी लढत पाहायला मिळते. दोन हजार चौदा मध्ये लोखंडे यांनी वाकचौरेंचा दोन लाख मतांनी पराभव केला होता. त्यामुळे सध्या तरी लोखंडे यांचं पारडं जड आहे. त्यासोबतच त्यांना स्थानिक पातळीवर राधाकृष्ण विखे पाटील यांचा राजकीय ताकदीचा फायदाही मिळणार आहे. या लढाईत मोदी फॅक्टरही विसरून चालणार नाही. दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिर्डीतील साईबाबांच्या मंदिराला भेट दिली होती. त्यावेळी फक्त शिर्डीसाठी साडेसात हजार कोटींच्या प्रकल्पाचं मोदींनी उद्घाटन केलं होतं. त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते त्रेपन्न वर्षे रखडलेलं निळवंडे धरणाचं उद्घाटनही करण्यात आलं होतं. या धरणामुळे एकशे ब्याऐंशी गावं ओलिताखाली आली. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात मोदी फॅक्टर सुद्धा मोठ्या प्रमाणावर काम करेल असं राजकीय विश्लेषक सांगतात. तुम्हाला काय वाटतं, शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे आपल्या विजयाची हॅट्रिक करणार की भाऊसाहेब वाकचौरे आपल्या पराभवाची परतफेड करणार? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.